हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो <clears throat> झाला का नाही सगळ्यांचा चहा पाणी? चहा पाण्याचा तर टाइम नाही राहिला बरं का आता सध्याच्याला, जेवणाचा टायमिंग झालाय. पण ती काय झालं भाऊ बहिणीनं, अग बाई चहा आला थांबा. माझी जरा उलशी तब्येत काय झालं बिघडली होती ना, म्हणजे बिघडली ना तब्येत, त्याच्यामुळं काय मी लवकर उठली होती पण परत झोपली. हो का पुरी चहा आणला मला
तुला
गोळी. आणि त्याच्यात विषय असा झाला की झंपराचं काम लय आणि म्हणजे हाय भावा बहिणीनं, आणि मी बरेच दिवस झालं मशनी काय शिलाई मशनीवर बसले नाही. <coughs> जंपराचं काम शिलाई मशीनवर बसलं म्हणजे लय मग ही होतं, इकडचाच लोड पुरी करते ते स्वयंपाक. <coughs> आता मला आहे ना गोळ्या औषधं खाल्ली होती बरं का मी कालच. चहा पिते भाऊ बहिणींनो, चहा प्यायला बरं वाटायला. अपूर्वा ही घेऊन जा ग कप प्लेटमध्ये वतलाय आता मी चहा. तर सगळ्यांनी चहा प्यायला या. आणि वातावरण जरा आबाळाचं होतंय ना, त्याच्यामुळं काय झालंय आबाळाचं वातावरण झाल्यामुळं असं माणसाला झोप आल्यावानी होती. आता उद्यापासून पोरींची बी शाळा भरल. ए आपू उद्यापासून पुरी गेल्यावर मला बी नाही करमायचं शाळेत गेल्यावर. काय करते पिया? पि आ कशाचा मटकीचा वय चांगला कर. डाळ कांद्याचा बेत आहे आज. मटकीचा डाळ कांदा तर खायला या. तुमच्या पूनम ताईला डाळ कांद्याचा बेत आहे आज. पिया करते, पिया ना अपूर्वा दोघी मिळून करते ते चपात्या डाळ कांदा. दाजी तुमचं कामावर येतं. मी चहा पिते गडे भावा बहिणीनं, मला लय आहे ना कस तरी व्हायला लागले, तरी सारखी नाकात नळी वडती म्हण तरी बरं आहे. हा कालच्यापासून मी बंदच नाही ठेवली. आली बघा राणी, चला चहा प्यायला.
चहा प्यायला भावा बहिणींनो. तर भावा बहिणींनो आम्ही सुधरायला लागलाय, स्वतःचे काम स्वतः करायला लागलाय. कोणाला फोन नाही करत, काय नाही. लाईट फिटिंग करून घेतली काल <coughs> घराची त्याने, बरं वाटलं. कसं आहे, स्वतःची स्वतः सुधारणा केली म्हणजे ह्याच्या त्याच्या जीवावर अवलंबून नाही राहायचं, स्वतःचं काम स्वतः करायचं, ही बघून बरं वाटतं या. पण आता गड्याचं कसं झालंय माहितीये का, हाताने करून खातोय पण करून खातोय पण सारखं रोज चिकन आणि मटन, ह्याच्याशिवाय काय खाण्याला त्यो ही कर नाही. जरा वांग बटाटा पण शिक ना बाबा बहिणीसारखं करून खायला. मला विचार रेसिपी, मी सांगते तुला कसं कसं करायचं. युट्यूबवर सर्च केल्यावर युट्यूबवर येते यात. आजकालच्या जमान्यात भाऊ बहिणीनं अडाणी राहिले का कोणी? आ स्वयंपाक आणि बनवायला ह्याला काही एवढं अडचण आहे? काहीच नाही अडचण. हाताने करून खाऊ शकतोय, बिनधास्त खायला पाहिजे. आणि पोरींनी स्वयंपाक स्वयंपाक करावा असं आहे वय? हा, पोरांना बी काय होतंय करायला, सगळी कामं आली पाहिजेत पोरांना बी. पण करतोय पहिल्यापेक्षा तर मी म्हणते थोडं थोडं रुपयातला चाराने करतोय, हीच लय म्हणजे सुरुवात आहे की त्याला त्याच्या स्वतःच जबाबदाऱ्या कळायला लागल्या ते, आहे का नाही? त्यातच आनंद मानून घ्यायचा आता. स्वतःचे स्वतः काय नाही काय करायला लागते. हो का, आता आज मिशनी बसावं म्हणते आज. चल तुमच्या दाजीला मी फोन करायचा भावा बहिणीनं. त्यात ओलीशी तब्येत अशी बिघडल्यावानी, म्हणजे कालच्यापासूनच जरा बोलू हे वाटत नाही जास्त मला. <coughs> झंपर शिवायच्यात. आ आ नाकात नळे वडल्यावर तरी जरा डोकं असं नळे हलक्या होत्या त्या. अयो विक्स गोळी आणून दिली शिवण्यानं खायला.
काय
बसले खडा खेळत. हा
नाही बाया, खडं कशाच खेळते.
मग उठा पटापटा उरका.
हा, आता टेनिस मारायचं, टेनिस मारायचं.
बघा कसं झालंय वातावरण, आबाळ आले. फुलं तर मरणाची हो का भाऊ बहिणीनं दाखवते तुम्हाला. हो का किती पडल्यात फुलं खाली गळून. हो का खड टाकल्यात आता खेळायला. आहे का लय अवघड आहे पोरीच.
माझं नाही.
उद्या शाळा आहे मग कसं वाटतंय?
भारी भारी वाटतंय.
आ आजच रेबनान फेबनान धुव धुव टाकते डोक्याचं बेल्ट तीन.
मग आजच
हा
आजच
आता शाळेत जायची बाय माझी. चला बाय माझी शाळेत जायची आता. <coughs> दाजी कालच गेलेले तर कामावर. अपूर्वा तिथं चटई हातर ग.
हं.
मला थोडासा आराम केल्याशिवाय भाऊ बहिणीनं जमणार नाही मला आहे ना.
शिवणी आता म्हणते नवं दप्तर आहे म्हणून आनंद वाटतोय, पण शाळेत गेल्यावर य- दोन दिवसच शाळेत गेल्यावर लगेच म्हणेन मला आता घरी राहू वाटतं या.
नाही.
हातर आहे हातर अपूर्वा शिवण्या चटई हातर, शिवण्या चटई हातर.
नाही आणि आणि
हा हात राखून येत मला आहे ना हात पायाचा गळाटा होतोय भाऊ बहिणीनं. वर वर थोडा आहे ना आराम करते. मग जम्पर शिवायच्यात बरं का, पण जम्पराला काय बसूच वाटना मला शिलाई मिशनीवर भावा बहिणीनं. पण बघू जरा वाटलं उलीस बरं तर बशीन. आयो आयो. तर चला भावा बहिणीनं, चाललंय पुरी करते ते स्वयंपाक. दाजी आहे तर कामावर आलता तुमच्या दाजीचा मागाशीच फोन.
पण दाजींना म्हणलं नंतर करते, शिलाई मशीनच्या बाया आल्या होत्या त्याच्यामुळं त्यांचं काम म्हणजे करून दिलं. काय फिपा फिपा मारून काय दिलं, जंपारच हे घेतलं म्हणजे जंपर. आता ती जंपर शिवून द्यायच्यात. दाजीचा फोन आलता तेवढ्यात बायका आल्या, मग त्यांना म्हणलं नंतर करेन फोन. तर चला दाजीला फोन करते, तुम्हाला पण बाय बाय करते. <coughs> तर आवी खरंच भारी वाटलं आवीची थोडीफार स्वतःच्या मनाची सुधारणा बघून. भावा बहिणीनं बहिणींची अपेक्षाच काय असते, आपलं भाऊ मनाने सुधरावतं असंच असतं. आणि त्यांची त्यांना हित भलं त्यांचं कशात आहे वाईट कशात आहे ह्या गोष्टी पण कळाल्या पाहिजेत. त्यांनी त्यांच्या जबाबदाऱ्या अगदी व्यवस्थितपणे पार पाडल्या पाहिजेत. असं कोणत्या बी बहिणीची इच्छा हीच असते भावांकडून. आता बहिणी तर काय नांदायच्या घरी असत्या, त्याच्यामुळे त्या काय जास्त भावांकडं जाऊ येऊ शकत नाहीत, पण भावांना स्वतःच्या जबाबदाऱ्या व्यवस्थितपणे कळाल्या पाहिजेत. ही अशी प्रत्येक बहिणीची अपेक्षा असते. आणि जर किती जरी भावा बहिणीचं भांडण झालं तरी कुठला जरी भाऊ आपला दुःख अस दुःखात असला तरी बहिणीच्या जीवाला काळजाला असा गर पडल्यावानी होतं, त्रास होतो. बहिणीला वाटतंच की बाबा आपलं भाऊ कुठं नाही कुठं आनंद सुखा समाधानात आनंदात राहावं, बस एवढंच असतं, बाकी काय आहे. तर चला भाऊ बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना.